नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. इंडिगो फ्लाईटची नागपुरात इमर्जन्सी लँडिंग, बॉम्बने विमान उडवण्याची धमकी, तर सर्व प्रवासी सुखरूप. नाशिकचे शिवसेना ठाकरे गटाचे मोठे नेते सुधाकर बडगुजर यांचा भाजप पक्षप्रवेश. भाजप आता दाऊद इब्राहिमलाही पक्षप्रवेश देणार का? सुधाकर बडगुजरांच्या पक्षप्रवेशावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्षांचा सवाल. आणि काँग्रेस नेतृत्वहीन, तो नात्यागोत्यांचा पक्ष, प्रेरणा देण्यासारखे काही शिल्लक नाही, अशोक चव्हाणांचा घणाघात. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पुण्याजवळील कात्रज घाटामध्ये अवैधरित्या पिस्टल बाळगणाऱ्या सराईतांना पुणे पोलिसांकडून जेरबंद करण्यात आले आहे. अनिकेत संजय मालपोटे वय बावीस वर्षे राहणार सुतारदरा कोथरूड पुणे, निखिल मुकेश तुसाम वय एकोणीस वर्षे राहणार केळेवाडी कोथरूड पुणे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांच्यासोबत एका अल्पवयीनाला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिस्पर्धी टोळीतील गुंडांचा काटा काढण्यासाठी त्यांनी हे पिस्तूल सोबत बाळगले असल्याची माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झाली आहे. कात्रज घाटातील एका गॅरेजजवळ दुचाकीस्वार मालपोटे, तुसाम आणि एक अल्पवयीन थांबले असून ते गंभीर गुन्हा करण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाल्यावरून गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे P I Pratap Mankar, Bharati Vidyapeeth police ठाण्याचे senior P I Savalaram Salgaonkar, Rahul Kumar Khillare, Saurabh Salve, Krishna Maske यांनी ही कामगिरी केली. न्यायालयाने त्यांना अठरा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. P S I Nilesh Mokashi हे पुढील तपास करत आहेत. मौजे बारसवाडा तालुका अंबड जिल्हा जालना येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत काल दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ विद्यार्थ्यांना पायघड्या घालत फेटा बांधून गुलाब पुष्प देऊन नवागतांचे स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी गावामध्ये फेरी काढून मुलांना जिल्हा परिषद शाळेतच पाठवा असा संदेश देखील देण्यात आला. शालेय समिती अध्यक्ष राधाकिशन सावंत यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच शिक्षक कुलकर्णी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आभार प्रदर्शन खोंडे सर यांनी केले. यावेळी मुख्याध्यापक Jadhav sir, Sawant sir, Golar sir, Khonde sir, Jadhav madam, anganwadi सेविका लताताई मुळे, शिवा माने, गीता सुळे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. यावर्षी मान्सून पूर्व पाऊस पडला असून शेतीत मशागतींची कामे मोठ्या प्रमाणावर चालू आहेत. दरवर्षी याच कालावधीत शेती, शेतीचा बांध व मालकी हक्क अशा विविध कारणावरून शेतकऱ्यांमध्ये वादविवाद होत असतात. सदर वादाच्या वेळीच दखल न घेतल्यास त्यांच्यात वादविवाद वाढत जाऊन दखलपात्र गुन्हे करतात. अशा गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या संकल्पनेतून बीड जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस आपल्या बांधावर हा उपक्रम सुरू करण्यात येत आहे. सदर उपक्रमाअंतर्गत सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांना पोलीस अधीक्षकांनी काही सूचना केल्या आहेत. या उपक्रमातून मुख्यतः मोठ्या गुन्ह्यांना आळा घालण्याचा प्रयत्न पोलीस विभागाकडून केला जाणार आहे. तसेच शेतकऱ्यांना होणाऱ्या आर्थिक नुकसानीस प्रतिबंध बसणार आहे. अशा प्रकारच्या प्रकरणांचा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून विशेष आढावा घेण्यात येणार आहे. शिरूर कासार तालुक्यातील मानूरजवळील तुपे वस्तीवर काल मध्यरात्री दरोडेखोरांनी धुमाकूळ घालत भगवान तुपे यांच्या घराचे दार तोडून आत प्रवेश केला व पत्नीचे तोंड दाबून गळ्यातील मंगळसूत्र ओरबाडले. त्यास विरोध करणाऱ्या पतीच्या डोक्यात धारदार शस्त्राने वार केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेत भगवान तुपे यांच्या डोक्यात गंभीर इजा झाली असून त्यांच्यावर अहिल्यानगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काल मध्यरात्री तीन चोरांनी तुपे वस्तीवरील आजूबाजूच्या घरांना अगोदर बाहेरून कड्या लावून भगवान तुपे यांच्या घराचे दार तोडून आत प्रवेश केला. यावेळी भगवान तुपे यांच्या पत्नी सरस्वती यांचे तोंड दाबून त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढले असता बाजूलाच झोपलेले पती भगवान तुपे हे जागे झाल्याने त्यांच्या डोक्यात धारदार शस्त्राने वार करून डोके फोडत त्यांना गंभीर जखमी केले. सरस्वती यांच्या पाकिटातील रोख दहा हजार रुपये आणि गळ्यातील तसेच घरात ठेवलेले दोन तोळ्याचे दागिने घेऊन चोरटे पसार झाले. या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेने परिसरामध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या दरोडेखोरांचा तात्काळ बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. श्री कुंदन बालासाहेब जोगदंड वय तेवीस वर्षे राहणार कानडी रोड केज यांच्या श्री ज्वेलर्स नामक दुकानांमध्ये अज्ञात चार महिलांनी गिराईक म्हणून येऊन पायातील चांदीचे चेन चोरून नेल्याप्रकरणी केज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक बीड यांच्या आदेशावरून आज दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बीड शहरातील नगर नाका नगर रोड बीड येथे जाऊन छापा मारून सुमन पोपट येडवे वय बावन्न वर्षे, कलावती मोतीराम केंगार वय छप्पन्न वर्षे, बबिता भाऊराव केंगार वय एकसष्ट वर्षे, द्वारकाबाई सतीश बोराडे वय चाळीस वर्षे सर्व राहणार मुर्शदपूर तालुका जिल्हा बीड यांना ताब्यात घेतले व त्यांच्याकडे असलेल्या पर्सची तपासणी केली असता चोरी केलेल्या चांदीच्या चेन पर्समध्ये आढळून आल्या. यावेळी त्यांनी सदरील चेन ह्या केज येथील दुकानातून चोरल्याचे कबूल केले. त्यांच्याकडून चांदीच्या चेन जप्त करून महिला आरोपी व चांदीच्या चेन पुढील तपासकामी पोलीस ठाणे केज यांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, एल सी बीचे पी आय शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Sushant Sutale, Maruti Kamble, Vikas Rathod, Vishnu Sanap, Sachin Andhale, महिला पोलीस स्वाती मुंडे व नितीन वडमारे यांनी मिळून केली.
ज्येष्ठ पत्रकारांसाठी शासनाने सुरू केलेल्या बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेमधील जाचक अटी रद्द करून वयाची साठ वर्षे पूर्ण झालेल्या व ज्यांना राज्य शासनाच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार म्हणून अधिस्वीकृती पत्रिका प्रदान केली आहे अशा सर्व ज्येष्ठ पत्रकारांचा बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजनेमध्ये समावेश करून दरमहा आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी Association of Small and Medium Newspaper of India संघटनेचे राज्याध्यक्ष श्री प्रदीप कुलकर्णी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जिल्हा माहिती अधिकारी बीड यांच्यामार्फत दिलेल्या निवेदनात केली आहे. यावेळी जिल्हा माहिती कार्यालयात हे निवेदन सावता गुंजाळ व रेवती लाबडे यांनी स्वीकारले. यावेळी संघटनेचे राज्याध्यक्ष प्रदीप कुलकर्णी व विभागीय उपाध्यक्ष आत्मलिंग शेटे यांची उपस्थिती होती. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथील भीमसैनिकांवर व दहा बारा वर्षांच्या मुलावर तसेच अनेक मयत लोकांवर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत या मागणीसाठी आज दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी तीर्थपुरी येथील भीमनगर ते पोलीस स्टेशन असा मोर्चा काढण्यात आला. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून तीर्थपुरी पोलीस स्टेशनचे ए पी I Ahmad Shaikh यांना निलंबित करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. शासकीय अथवा निमशासकीय सेवेतून सेवानिवृत्त होणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्यांनी नंतरच्या आयुष्यात समाजाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी आणि सामाजिक कार्यासाठी खर्च करावे असे आवाहन बडेबाबा शिक्षण संस्थेच्या सचिव श्रीमती मंगलताई खांडेकर मॅडम यांनी केले. बीड शहरातील नवीन मोंढा परिसरातील श्री नारद स्वामी विद्यामंदिर या शाळेतील सेवक श्री नितीनदादा वाघमारे हे नुकतेच नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून खांडेकर मॅडम बोलत होत्या. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की श्री नितीन वाघमारे हे अत्यंत शांत, संयमी आणि सदैव हसमुख चेहऱ्याचे असून त्यांनी प्रामाणिकपणे आपली सेवा पार पाडली. यावेळी व्यासपीठावर युवा संचालक श्री प्रसाद संपतराव खांडेकर, मुख्याध्यापक पाखरे सर, लहुजी शक्तिसेना मराठवाडा अध्यक्ष विजय चांदणे, ज्येष्ठ शिक्षक Kagde sir, Shirsat sir, Dabekar madam, Jadhav, Rathod, सेवक इतापे, शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.